हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये शासकीय इतमामात शहीद जवान नागेश राक्षे यांच्यावर अंत्यसंस्कार. अमर रहे अमर रहे भारत माता की जय घोषणांनी दुमदुमले होते आरेगाव. बुलडाणा जिल्ह्यातील आरेगाव येथील सुपुत्र नागेश राक्षे शहीद झाले होते. त्यांच्या मूळ गावी आरेगाव इथे अंत्यसंस्कार करण्यात आले. सीमा सुरक्षा दलाचे बी एस एफ जवान नागेश केशव राक्षे वयवर्ष अठ्ठावीस हे आसामच्या त्रिपुरा इथे कर्तव्यावर असताना बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी रात्री शहीद झाले. सीमा सुरक्षा दलाच्या एकशे नव्याण्णव बटालियनमध्ये सेवेत असलेले जवान नागेश राक्षे कांचनपूर कॅम्प इथे कार्यरत होते. बुधवारी रात्रीच्या सुमारास बटालियनसोबत एरिया नॉमिनेशन करताना ते शहीद झाले. शहीद जवान नागेश राक्षे यांचे पार्थिव शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी त्यांच्या मूळ गावी आरेगाव इथे आणण्यात आले होते. शुक्रवार दुपारी तीन वाजेच्या सुमारास वीर जवान नागेश राक्षे यांचे पार्थिव लष्कराच्या गाडीतून आरेगाव इथे आणण्यात आले. यावेळी नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरम, नागेश राक्षे अमर रहे, वीर जवान अमर रहेच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. गावातील बस स्थानकापासून अंत्ययात्रेला सुरुवात झाली. फुलांनी सजवलेल्या टेम्पोमधून अंत्ययात्रा काढण्यात आली. मेहकर तालुक्यातील नागरिकांनी अंत्ययात्रेसाठी गर्दी केली होती. यानंतर आरेगाव येथील घरी त्यांचे पार्थिव दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. लष्कराच्या जवानांनी व पोलिसांनी हवेत फायरिंग झाडून मानवंदना दिल्यानंतर शेतामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबाचा टाहो हृदयाचे ठोका चुकवणारा. वीर जवान नागेश राक्षे यांच्या नि-, अचानक निधनामुळे कुटुंबावर मोठा आघात झालाय. कुटुंबातील मुलगा गेल्यामुळे कुटुंबाचं छत्र हरपलंय. यावेळी आई वडील व दोन्ही भावांनी टाहो फोडीत डोळ्यातून निघालेल्या अश्रूंनी हृदयाचा ठोका चुकवणारं वातावरण होतं. त्यांच्या मागे आई वडील दोन भाऊ असा परिवार आहे. यावेळी प्रमुख उपस्थित त्रिदल सैनिक संघ चिखली शर्वरीताई तुपकर, माजी सभापती जिल्हा परिषद Buldhana Rajendra Palaskar, S D P O Pradeep Patil, ठाणेदार अमरनाथ नागरे, योगेश सावंत, अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आपला विदर्भ लाईव्ह, buldana.
गार्ड सावधान. गार्ड लात व सलाम देंगे. सलामे चेस. गार्ड बाजू चेस. गार्ड संगी उतार के उतर. संगीन. गार्ड सावधान. गार्ड विश्राम.